मर्ढे येथील भैरवनाथ देवाची यात्रा सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरी झाली. रविवारी मेरुलिंगे येथून देवाची पालखी आणली व रात्री छबिना संपन्न झालाय. सोमवारी दुपारी 4 वाजता अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने भैरवनाथ बगाडाच्या कार्यक्रमास उशिरा सुरुवात झाली. पावसाची रिपरिप बंद झाल्यावर बगाड यात्रा उत्साहात पार पडली. रात्री छबिनाच्या धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. यात्रा कमिटीच्या योग्य नियोजनामुळे निर्विघ्नपणे यात्रा पार पडली. यावेळी शेकडो भाविक दाखल झाले होते.